जामखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाचमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस नोव्हेंबर रोजी भव्य प्रचार शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार रोहितदादा पवार प्रमुख उपस्थित होते. प्रभाग पाचमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवार सौ जयश्री बजरंग मामा डुचे व पूजा गडकर या तुतारी या चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या प्रचाराचा नारळ आमदार रोहितदादा पवार यांच्या हस्ते फोडण्यात आला व प्रचाराला सुरुवात करण्यात आली.
एक सामान्य खेड्यातून आलेला मुलगा, त्याला तुम्ही जामखेड सारख्या नगरपालि नगरपंचायतीमध्ये हा त्यामध्ये तुम्ही त्याला उमेदवारी दिली म्हणून मी प्रथमतः मतदाराचा आभार मानतो. आता हा सेवेचा माणूस आहे, सेवा करणारा माणूस आहे. कारण संतांनी म्हटलं ते सेवेने अंगी सामर्थ्य येते, जे जे बोलाल ते ती घडते, हसते पर हसते होते काम त्याचे. सेवा हा भक्तीचा दारवंटा आहे, प्रेम आहे या सेवेमध्ये. प्रेम देई प्रेम देई प्रेम सुख देई. हा आमचा उमेदवार तुम्हा सर्वांना प्रेम देईल आणि प्रेमाने काम करील. त्याने या प्रेमाने काम करावं असं मी भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
प्रथमतः मी रोहित दादांना धन्यवाद देईल, कारण की दादांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षातून उमेदवारी देऊन मला एक वार्ड क्रमांक पाचमध्ये सेवेची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे प्रथमतः धन्यवाद मानीन. आणि मी इथून पुढे वार्ड क्रमांक पाचमध्ये एक निष्ठेने आणि एक सर्वसामान्यासाठी अहोरात्र झटेल आणि सर्वांच्या सुखदुःखामध्ये कसं आपल्याला सहभागी होऊन आणि त्यांचे का अश्रू पुसवायचं कसं काम करेल. आणि गा वार्डामधले स्वच्छतेचा प्रश्न असेल, अजून पाण्या सांडपाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत वार्डामध्ये. काही आमच्या माझ्या वार्डमध्ये बरीचशी गरीब लोकसंख्या आहे, त्याच्यामुळे त्यांना घरकुल कसं मिळवून देणार नगर परिषदेच्या मार्फत, ह्याच्यासाठी मी खूप मोठा प्रयत्न करीन. सध्या धनशक्ती विरुद्ध सामान्य शक्ती असा सध्या माझा वार्डमध्ये प्रवेश आहे. माझा समोरचा उमेदवार धनशक्ती आहे, तिथं पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जाणार आहे. तरी माझे माझा माझा माझ्या वार्डमधल्या जनतेवर विश्वास आहे की कारण बावीस वर्ष झालं मी माझ्या किराणा माध्यमातून जनतेची सेवा केलेली आहे. कोविड काळामध्ये आमच्या जे मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजाला किराणा देत नव्हते लोक, तर मी माझ्या जीवाची पर्वा न करता सर्व मुस्लिम समाजाला किराणा दिलेला आहे आणि त्यांची सेवा केलेली आहे. त्याबद्दल माझ्या सर्वांना म्हणणं आहे की मला एकदा सेवेची संधी द्यावी ही माझी विनंती आहे.
आप आपल्याबरोबर कोण कोण दोन उमेदवार कोण कोण आहेत?
तर माझ्याबरोबर नगराध्यक्षाचे उमेदवार शा संध्या शहाजी राळेबाग आणि दोन नंबरला पूजा गडकर आणि तीन नंबरला माझी भाग्यवती पत्नी सौभाग्यवती जयश्री बजरंग डुचे यांना तुतारी चिन्ह दिलं भेटलेलं आहे. त्यांनी सगळं सर्व मतदारांनी तुतारी चिन्हावर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावे अशी सर्वांना विनंती करतो.